सगळं रॉयल रॉयल रॉयल.
आपलं आपलं जेव्हा किचन रिनोव्हेट होईल ना तेव्हा घ्यायचं.
हम्म काय बोलतो, खरं की काय?
असे असे डब्बे असे डब्बे घ्यायचे, घ्यायचं असंच रॉयल रॉयल.
सगळं असं सामान घ्यायचं बोलतो सक्षम किचन रिन्यू केल्यावर. बघा मार्केट एवढं सजलेलं आहे ना, भारी एकदम. छान छान गोष्टी आहेत मार्केटमध्ये. फक्त पैसा पैसा पाहिजे फक्त, बाकी काही तुम्ही काही घेऊ शकता. हे बघा, डेकोरेशनच्या वस्तूंची कमीच नाही आहे. डेकोरेशन बघा फुलांचं किती सुंदर आहे, किती फुलं सुंदर आहेत. सक्षमला पहिल्यांदाच आम्ही असं मार्केटला आणले, त्याच्यामुळे त्याला लई चमचम वाटते. किराणा करायला आलेलो आहोत. चला घ्या आपला बिल.
म्हटलं गाईस घ्यायचं का?
हम्म, त्याला सगळं आवडतं, तुला सगळं आवडतं. चला आता साबण बिबन बघूया. ये आ गया हमारा सामान. ले रे परफ्यूम. स्पेशल सामान पकडायला पोरगा घेऊन आलेले आहे मी. कर तिकडून मोबाईल, तिथे ठेव वरती बॅग.
हाँ, भड़क मोगरा नहीं आ गया, कोपरा केसरी आ गया. अरे तुम्हाला नको, त्यांना हवे तर.
बंद कर मध्ये.
હા, થઈ ગયું છે રેડી. કાજુ બદામ આપી દે ભાઈ.
लाईन पडे हे जो लाईन
હા,
हे कोणाचं आहे?
माझंच हे वेगळं.
खाली ठेवा.
हा ते पकडा ते पोरगं.
अरे पण खाली ठेवा ना ताई, मी कुठे सांगतो बाहेर ठेवा. काय दाना कोण वस्तू खाली गेली का पण तुम्हाला तकलीफ होणार, मला काय नाही.
ओ ज्वारी घ्या इकडे पुढे.
शिंद्याला रोज
रजवाड़ी लीलवा पचास का दो, गुंदरकनी आधे का दो.
काही
रजवाड़ राजा एक का दो दे.
त्यांना आता मालदार पाव नक्की अर्धा सफेद वाटाणा पाव, गिरनार पाव.
तुम्ही आधी का दो बदाम आधा, नेचुरल पाव, काजू आधा, चकली चिवड़ा, चिकन सौ का एक.
चला, शॉपिंग पूर्ण झालेली आहे, घरी जायचं आता. चला, बाय बाय बाय. मार्केट सिग्नल पडलाय.